अमरावतीतनं एक मोठी बातमी येते. अमरावतीतच बच्चू कडूंना मोठा धक्का बसलाय. बच्चू कडू यांच्या प्रहारचे उमेदवार अबरार यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. अमरावतीत विधानसभा मतदारसंघातील प्रहारचे उमेदवार डॉक्टर सय्यद अबरार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील देशमुख यांना पाठिंबा दिलाय आणि प्रहारचे उमेदवार सय्यद अबरार यांनी अचानक काँग्रेसचे उमेदवार सुनील देशमुख यांना पाठिंबा दिल्यामुळे चर्चांना उधाण आलंय आणि प्रहारच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यामुळे सुनील देशमुख यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा आहे. डॉक्टर अबरार यांच्या पाठिंब्यामुळे अल्पसंख्याक मतांची विभागणी होणार नाही आणि ती मतं सेक्युलर पार्टीकडे वळतील असा विश्वास आहे सुनील देशमुख यांना. प्रहारच्या उमेदवारानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय अमरावतीमध्ये. यावेळची सगळ्यात मोठी बातमी, अमरावती विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू यांच्या प्रहारचे उमेदवार डॉक्टर अबरार यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आहेत आपल्यासोबत. संजय, हा काय प्रकार?
डॉक्टर सय्यद अबरार हे डेंटिस्ट म्हणून अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भात अगदी सुप्रसिद्ध आहेत आणि अगदी कमी पैशात ते इलाज करतात असं त्यांची ख्याती आहे. आणि अबरार हे प्रहारचे उमेदवार होते. प्रहार सध्या प्रहारचे बच्चू कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रात तिसरी आघाडी तयार केलेली आहे आणि जवळपास 129 उमेदवार या आघाडीचे आहेत. मात्र अशा परिस्थितीमध्ये अबरार कालपर्यंत लढण्यास उत्सुक होते. मात्र आज अचानक अबरार यांनी सुनील देशमुख यांची भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या घरी जाऊन पाठिंबा दिलेला आहे. मात्र अबरार यांचा जो पाठिंबा आहे हा अबरार यांनी दिलेला उमेदवार म्हणून दिलेला पाठिंबा आहे की अबरार यांच्या पाठीमागे जो पक्ष होता प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार जनशक्ती पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे हे मात्र अजूनपर्यंत माहीत पडलेलं नाही. त्यामुळे आता प्रहार जनशक्ती पक्षाचे काही वेळातच पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर खरं तर यामध्ये खुलासा कळेल. मात्र अचानक अबरार यांनी मैदानातून माघार घेतल्यामुळे आणि डॉक्टर देशमुखांना पाठिंबा दिल्यामुळे त्या भागात, अमरावती भागात मुस्लिम बहुल भाग आहे, अल्पसंख्याक मते मोठ्या प्रमाणात आहे, या मताचं विभाजन जे आहे ते कुठेतरी थांबायला पाहिजे या उद्देशानं सुनील देशमुख हे गेल्या काही दिवसापासून मुस्लिम उमेदवार जे उमेदवार त्या भागात उभे आहेत, अल्पसंख्याक उमेदवार होणार नाही याची ते काळजी घेत आहेत आणि त्या पद्धतीनं ते त्या उमेदवारांना समजून सांगत आहे. त्यापैकी जे अबरार आहे, अबरार यांना ते हा मुद्दा पटवून देण्यास कुठेतरी यशस्वी ठरलेला आहे. मात्र प्रहारची नेमकी भूमिका काय किंवा बच्चू कडूंची नेमकी भूमिका काय हे मात्र काय.
संजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. यावरती सुनील देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
अबरार यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, अचानक पाठिंबा दिला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आलं आहे.
काय नेमकी रणनीती आहे?
नाही, त्यांनी स्वयंस्फूर्तीने हा राजीनामा आपला आम्हाला पाठिंबा दिला. कारण की परवा काल ते भेटले मला, ते म्हणाले, ते मला त्यांनी सांगितलं की बुवा ते निवडणुकीत मी उभं राहिलो, पण माझ्या आता लक्षात आलं आहे की आता माझा उभं राहणं हे फोल आहे आणि जी काही मतं मी घेईल ती सेक्युलर पार्टीचीच मुळेच नुकसान होणार आहे. त्यामुळे म्हणे मी माझ्या जवळच्या लोकांशी, नातेवाईकांशी, मित्रमंडळीशी चर्चा केली आणि सर्वांनी मला सांगितलं की विनाकारण उभं राहण्यात आता काही तथ्य राहिलेलं नाही, तर तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या फेवरमध्ये समर्थनार्थ उमेदवारी मागत घ्या. त्याप्रमाणे त्यांनी उमेदवारी आज मागे घेतली आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दबाव आम्ही त्यांच्यावर आणला नाही किंवा कोणत्याही प्रकारचे आमिष त्यांना आम्ही दाखवलेलं नाही. नाही.